आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना रंगणार आहे. एकीकडे महायुतीला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडी रणनीती आखत असताना दुसरीकडे महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती समोर येते. मात्र याबाबत अद्याप कोणत्याही नेत्यांनी अधिकृतपणे आपली भूमिका व्यक्त केली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार जो फॉर्म्युला समोर आलाय, जवळपास त्यानुसारच महायुतीच्या जागा वाटपाचं सूत्र असेल. अपेक्षेप्रमाणे भाजप हा महायुतीत मोठा भाऊ राहणार आहे. भाजप महाराष्ट्रातील तब्बल बत्तीस जागांवर लोकसभेची निवडणूक लढवणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपनं लोकसभा दोन हजार एकोणीस निवडणुकीत लोकसभेच्या सव्वीस जागा लढवल्या होत्या, तर शिवसेनेनं बावीस जागांवर निवडणूक लढवली होती. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला फक्त बारा जागांवरच समाधान मानावं लागणार आहे. विशेष बाब म्हणजे सध्या शिवसेनेच्या विद्यमान अठरा खासदारांपैकी तेरा खासदार एकनाथ शिंदेंसोबत आहेत. असं असताना देखील शिंदे गटाला लोकसभेच्या फक्त बारा जागाच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यमान खासदारांपैकी कुणाचं तिकीट कापलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला लोकसभेच्या चार जागा मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाकडे सध्या तीन खासदार आहेत. तरीही आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या वाटेला चार जागा येणार असल्यानं शिंदे गट नाराज होण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.